नमस्कार मित्रांनो, मी Shyam deshkar. आपण बघत आहे हिंद भारत डिजिटल आणि live aapala Maharashtra. आज आम्ही पश्चिम नागपूरच्या दाभा परिसरात आहे. दाभा परिसरात एका बॅनरची चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांच्या लक्ष केंद्रित करणारा असा एक बॅनर धाब्यात लागलेला आहे. एकच नाही तर मला वाटतं अनेक ठिकाणी हे बॅनर लागलेले आहे. दोन ठिकाणी बॅनर लागलेले आहे. बॅनर दाखवा तुम्हाला. या साईडला बॅनर लागलेला आहे आणि या बाजूला देखील एका ठेल्यावरती जे बुटीक आहे यावरती सारथी पब्लिक स्कूल जवळ मेन हायवे रोडवरती इथे पोस्टर लागलेला आहे. पोस्टरवरती लिहिलेला आहे, आपण बघू शकता, जरा शर्म करो, यहाँ अपना कचरा डालकर पिछवाड़ा सार्वजनिक मत करो, असा या बॅनरवरती उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि या बॅनरकडे सगळ्यांचे लक्ष केंद्रित होऊन राहिलेलं आहे की अपना पिछवाड़ा सार्वजनिक मत करो असं लिहिल्यामुळे सगळ्यांचे लक्ष केंद्रित होत आहे. हे लिहिण्याचे कारण म्हणजे नेमकं असं आहे की सार्वजनिक ठिकाण असो, सार्वजनिक ठिकाण आणि अनेक स्वच्छताच्या ठिकाणी लोक कूडा कचरा टाकतात, त्यामुळे परिसर घाण होते आणि धाबा परिसर हा एक सुंदर दिसायला पाहिजे. नक्की सगळ्यांनी याची काळजी घेतली पाहिजे. कुठेही कचरा टाकताना काळजी घेतली पाहिजे. जे गाडी येते आपल्या घरासमोर त्यातच कचरा टाकायला पाहिजे किंवा ज्या ठिकाणी कचरा पेटी राहते त्या ठिकाणी कचरा नेऊन टाकला पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी कुठेही कचरा टाकू नये म्हणून वारंवार suchna दिल्यानंतर देखील लोक कचरा टाकतात, म्हणून त्यामुळे हा पोस्टर लावण्यात आलेला आहे. दाखवा एक मिनिट पोस्टर आपण, तर आपण बघू शकता या पोस्टरवरती जरा शर्म करो, या कचरा डालकर अपना पिछवाड़ा सार्वजनिक मत करो असा उल्लेख केला, विनंती केलेली आहे सारथी ट्रस्ट कडून. तर कोणीही सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नये आणि या बॅनरची चर्चा सध्या धाबा परिसरात चांगली जोरदार रंगलेली आहे आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकींचे याकडे लक्ष केंद्रित होत आहे. तर नक्कीच आमचे चॅनल बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करणे विसरू नका. live aapala Maharashtra करिता मी Shyam deshkar, Nagpur dhaba.